आमदार साहेबांचा रिपोर्ट कार्ड या कार्यक्रमात आपण आज काटोलमध्ये आलो आहे. काटोल म्हणजे Anil Deshmukh यांचं विधानसभा क्षेत्र, माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांचं विधानसभा क्षेत्र आहे. या भागात किती काम झालं आहे, लोक सॅटिस्फाईड आहेत की नाही आहे, आणखी काय सुविधा इथे व्हायला पाहिजे, यासाठी आपण काही लोकांशी बोलूया. सर, काय नाव आहे आपलं?
संदीप मनोहर रक्षित, मुक्काम मेंढेपठार,
अच्छा, विधानसभा कोणता आज ना?
आ, काटोल.
काटोलच येईल ना?
काटोल काटोल.
बरं, काय म्हणता, काय विकास विकास काटोलचा?
विकास का ना, हाताला काम नाही आहे.
हाताला काम नाही आहे?
हां, बेरोजगार आहे.
इतके या क्षेत्रात काम आहे की नाही आहे?
काम कुठं आहे ते? सोलारमध्ये बरंच खायला जावं लागते आम्हाला.
बरं, आ Anil Deshmukh साहेब एवढं मोठं नाव या क्षेत्रात, माजी गृहमंत्री, क्षेत्राचा विकास झाला की नाही झाला?
पोलीसमध्ये भरत्या नाही ना, काही नाही, ड्युट्याच नाही, नोकऱ्याच नाही.
हां
हे पोरं पूर्ण शिकले सवरले पुरे बेरोजगार आहे.
हां
त्याले त्याच्या शिक्षणाच्या माध्यमातून त्याला नोकऱ्या पाहिजे होत्या, बरोबर आहे.
हां हां
त्याच्या ज्या कॅटेगरीनुसार आहे त्याला नोकऱ्याची गरज आहे.
हां.
आता आम्ही तर वयोवृद्ध झाला, आता चाळीस बेचाळीस चालू आहे माझंवालं. आता मी माझं तर झालं, पण माझे मुलं बाळ आहे. शिक्ष
बरं, काटोल क्षेत्रामध्ये आम्ही इथे आलो आहे. काटोल क्षेत्रामध्ये विकास काय गरज आहे, म्हणजे की काय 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 गरज आहे? विकास खरंच झाला का? इतके मोठे नाव जे मागील वीस पंचवीस वर्षापासून तुम्ही जिंक तुम्ही जिंकवून देता काटोलकर त्यांना, Anil Deshmukh आंना, आणि देशमुख घराणाच जिंकून येते इथून. Anil Deshmukh नाही तर मग त्यांचे पुतणे, त्यांचं नाव काय आहे, ते ते जिंकून येतात.
मला त्याच्याबद्दल कोणाशी घेणं देणं नाही आहे. कोणतंही सरकार आहे, पण महत्त्वाचं कसं आहे, जनतेच्या हिताचं सरकार पाहिजे.
ही सरकार जे आहे ते हिताचं की नाही आहे?
हे तर दोन्ही सरकार हिताचंच नाही आहे.
हां
जे महात्मा ज्योतिबा फुले, संत तुकडोजी महाराज, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्या तत्वाचं चालणारं जे जे दोन्ही पक्ष आहे ते दोन्ही पक्ष पाहिजे.
हां
ज्या संत हे संताची जे भूमी आहे त्या संताच्या भूमीतल्या विचाराचे या दोन्ही पक्ष पाहिजे.
हां
मला या दोन्ही पक्ष आवडत नाही, दोन्ही तिन्ही नाही आवडत,
दोन्ही पक्ष शिवसेना आहे ना?
आवडतच नाही, मुश्किलच नाही आहे.
बरं, आवडतच नाही. आमदार साहेबांचा रिपोर्ट कार्ड म्हणून आम्ही कार्यक्रम घेतो आहे. Anil Deshmukh आंच्या मागील पाच वर्षाचा कालखंडात तुम्ही जर त्यांना मार्क द्यायचा असेल तर किती द्याल?
देऊ शकता.
दहा पैकी किती द्याल?
शिकले सवरले जे पोरं आहे ते बेरोजगार आहे, म्हणण्याचं तात्पर्य.
हां हां
शिकले सवरले जे पोरं आहे ते बेरोजगार आहे, त्याच्यामुळं मी काही बोलू शकत नाही. माझं बी एज्युकेशन अकरावी आहे. अकरावी असल्याकारण आता वयोवृद्ध झाला, आता मला काही गरज नाही, मी शेतमजुरी करतो आहे.
हां शेतमजूर.
माझं खुशाल पाटील.
पाटील साहेब कुठे राहता?
मी घरतवाडा,
विधानसभा क्षेत्र काटोल येते.
काटोल.
बरं, काय म्हणताय काटोलचा विकास काय म्हणताय? अनिल बाबू देशमुख काय म्हणतायत?
ते देशमुख फेशमुख सर्व म्हणतेत आहे, त्याचे कार्य होत आहे, पण काटोलचा विकास बाकीच्या तहसीलपेक्षा काटोलचा विकास तर आहेच, पण ग्रामीण भागामध्ये आमचा हे सरकार, हे आपलं बाकीचं जे लाडली बहीण फाडली बहीण, हा सगळ्या बायाचं सरकार, माणसाले काहीच त्याची हे प्रोत्साहन नाही. ते असंच माणसाले त्रास, एस टी बस स्टँडवर जायचं पूर्ण बायाची गर्दी, हा बँकेत जा तर बायाची गर्दी, हा माणसं बाहन तर खाल्लं, बाया पाहन तर वर तर काय हे लाडली बहीण लाडली बहीण, माणसाले काहीच नाही.
हम्म. हम्म. मालकीने भेटले का पैसे?
अरे काय काहीच नाही ते आम्हाला नाही.
हा,
ते फक्त जे वर्कर लोक आहे ना, जे सुशिक्षित लोक आहे, तेच आपले फार्म फार्म भरून सर्व जमवलं त्यानं.
तुम्हाला तुमच्या मालकीने नाही भेटले का?
नाही नाही, आमची मालकीण नाही काढत ते.
नाही काढत का बरं?
नाही, ते जमलंच नाही आम्हाला, ते पसंत नाही पडलं आम्हाला ते.
बरं, आ- आ- का काटोल विधानसभा क्षेत्रात जितके तहसील येत असतील,
हे लाडली बहीणची जे योजना आहे ते हे जन्माजुगासाठी नाही आहे हे आम्हाला समजलं.
हां, हम्म.
हे फक्त विलक्षणापुरती लाडली बहीण लाडला भाऊ न ते लाडलं सर्व आहे, काही ढंगाचा विषय नाही. हे फक्त विलक्षण पाहून सारे फंडेल.
बरं, काटोलकर का परत Anil Deshmukh साहेबांना निवडतील की कोणी वि- दो- विचार दुसरा करताय?
आता Anil Deshmukh साहेब चांगले आहेत ना, अगोदरचे साहेब आहेत ते, त्यांनी पहिले विकास केला, हे केलं.
हां हां
आता लोक म्हणते त्यानं काय केलं त्यानं काय केलं, पण त्याच्या परीनं जे काही केलं त्यांनी चांगलं केलं.
हां
आता हे बाकीचं जे सरकार आहे त्याचं ते आम्हाला काही पसंतच नाही येऊन राहिलं.
हम्म, बरं, काय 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 नाव तुमचं?
बाबूराव.
बाबूराव काका, थांबा थांबा थांबा. काय म्हणता, विक- विकास झाला का काटोलचा?
विकास म्हणजे गोरगरीब जनतासाठी गाड्या नाही आहे, रस्ते तोडून ठेवलेले आहे आणि येणाऱ्या ट्रॅफिकला फार त्रास होत आहे.
हम्म हम्म हम्म
आणि लाडली बहीण वगैरे जे योजना आहे, सर्व प्रकारचे लुबान आहे, ते गोरगरिबाच्या घरी योजना येऊन नाही राहिली,
गरिबांकडे नाही पोहोचत आहे.
नाही पोहोचत आहे. फारम भरले, टाकून दिले गट्ट्यामध्ये, एकाही लोकांना मिळाले.
आशिष देश अ- Anil Deshmukh काय मत आहे तुमचं?
Anil Deshmukh जे कर करते चांगलं आहे, त्यांनी सर्व पाणी वगैरे सगळं व्यवस्थित दिलं आहे काटोल विक क्षेत्रासाठी खेड्यापाड्यातील.
हम्म हम्म हम्म
आणि तो जरा धावून बी येत असते प्रत्येकाच्या ठिकाणी.
हम्म हम्म लोकांचं मत आहे.
तर मग.
काय म्हणता अनिल भाऊबद्दल काय मत आहे?
अनिल भाऊबद्दल पण चांगला आहे.
हां
ते कोण्या तेरवीत मैतीत हजर हजार हजार पाच हजार रुपये देऊन बी जाते, त्याचा काही विषय नाही आहे.
हम्म हां हम्म क्षेत्राचा विकास झाला का?
पण
हजार पाच हजार तुमच्या खिशाला ठीक आहे, पण क्षेत्राचा विकास झाला का?
नाही नाही
रोजगार आले का इकडं? पोरांच्या शिक्षणासाठी काही काम झालं की नाही झालं? स्वास्थ्य इथं हॉस्पिटल झाले की नाही आले?
पण आता त्याला अंदर केलं होतं ना.
आता निघाले ना ते, त्याच्या पहिले दहा वर्ष पंधरा वर्ष होते ना, आता ते ती एक वर्ष राहिले आतमध्ये.
हो तर हो हो तर ऐकून काय, त्याचा विकास चांगलाच आहे.
हां, या क्षेत्रात अ, स्वास्थ्य सुविधा आली का?
हो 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 सर्वच झालं.
आले का? मेडिकल्स आहे का? हॉस्पिटल्स आहे का? शिक्षणाची सोयी आहे का? सगळंच झालं, बाकी काही आता काही पाहिजे नाही.
नाही. पाहिजे म्हणजे आता लोकायले तर पाहिजेच पाहिजे.
काय पाहिजे तेच तर विचारतो, काय पाहिजे लोकांना आणखी काय पाहिजे?
हां, ज्या काही सोयी निघत त्याच पाहिजे ना.
बोलून घ्या, बोलून बोला ना.
सोयी काय? या लाडकी बहीणची योजना भेटली ना तुम्हाला?
हो, मिळाले ना. हो.
हा काय म्हणते, का कुठे कुठचे आहे तुम्ही?
आम्ही तिष्टी,
तीस ती काट काटोल काटोल काटोलचे.
काटोल तिष्टी. हां,
काय म्हणते Anil Deshmukh साहेबांनी काम कसं केलं?
चांगलं केलं ना.
चांगलं काम आहे.
हो, सगळे कामं केले ना या काटोल त याच्यामधले.
काय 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 काम केलं काय लक्षात आहे?
नाही लक्षात नाही बा तेवढं. <laughs>
पण निवडून तुम्ही कोणाला द्याल?
आम्ही का, आम्ही निवडून मोदी साहेबाले.
हा मोदी साहेबांना. अरे पण आज आशिष देशमुख तर, Anil Deshmukh तर त्याला देऊ.
हो, त्याले देऊ, त्याले.
मोदी साहेबांना लढतच नाही आहे.
हो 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 का?
हा
हां, आशिष देशमुख साहेबाले.
आशिष देशमुख की Anil Deshmukh?
हो.
आशिष की अनिल?
अनिल आहे का?
हा Anil Deshmukh साहेबांना.
हां, Anil Deshmukh साहेबाले.
बरं ठीक, कट. हा
हे बाय संसारले पैसे दिले आणि माणसाले पैसे नाही दिले, मग याचा काही अर्थ आहे का?
हम्म. भेदभाव झाला का?
बाबा बे भेदभाव नाही का? बाय बाय बायका आपल्या उरावर चंगन ना, हे कुठे बोलले?
किती पैसे? हां काय म्हणते आता मालकीन, काय म्हणते?
नाही नाही, आम्हाला ते भेटले म्हणा, तसं काही नाही, पण
हे मालकीन काय म्हणते पंधराशे भेटल्यानंतर?
ते पंधराशे डोळ्यात गेलं, पंधरा एका दिवशी खर्च करतो ना आम्ही.
हां
कायच्यात म्हणजे सर्व सेवक आहे ना, सांगणं सर आहे.
हां तर मालकीन देते की नाही देत पंधराशे?
कोणाचे आपल्याला गरज नाही ना. आ नाही, आपल्या स्वतः
मालकीनचे नाही पाहिजे. हां मग आता सरकारला म्हणा की आम्हाला वेगळं द्या मालकाले, मालकीन.
हां, आम्हाला काहीच नाही पाहिजे.
हां
आपलं म्हणणं असं आहे, विकास करा चांगला बस.
हां विकास झाला म्हणेन तुम्ही. हां
हां हां, बायचे पैसे ना खायचे.
विकास तर खूप झाला म्हणते ना काटोलमध्ये,
कायचा भोकाचा झाला विकास. या बहीणमाल जो गाड्या ठेवायला जागा नाही आहे. हे रोड पहा, या बहीणमाल रस्त्यानं इथून आडवे जाण तर बहीणमाल जो रस्ता नाही आहे.
भरभरून विकास केला ना अनिल साहेबांनी. काय खोटं बोलता तुम्ही?
कोण कायचा केला, काही केला की नाही?
हां तुम्हीच तर बोलले आता की खूप विकास केला म्हणून.
नाही केला ना नाही केला, दोन्ही गोष्टी आहे त्याच्यात.
हां हां काय म्हणाल अनिल साहेब तुम्हाला भेटले, काय केलं पाहिजे काटोलसाठी?
पटलं का? काटोलसाठी एक कंपनी खोलली पाहिजे.
हां हां रोजगार भेटले पाहिजे म्हणून.
हो,
नाही खोललं नाही का इतक्या वर्षात त्यांनी?
कुठं खोलली?
तुम्ही तर बोलले की खूप काम झालं म्हणून. आता तर घाबरता बिबरता का तुम्ही अनिल अनिल साहेबांना?
काम हे झाले म्हणा बाकीचे. नाही नाही नाही, घाबरत नाही, घाबरायची काही गोष्ट नाही आहे.
हां हां
एखादी कंपनी खोलली तर बहीणमाल तो पाच पन्नास लोक लागले पाहिजे.
काटोलमध्ये काही कंपन्या आहेत की नाही आहेत?
हाय आहे अनिल बाबूची आहे का ते, फक्त ते एक हे खोलली आहे तिथं मे आपल्या कोण्या ठिकाणी आहे इथं नाही.
हां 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 एम I D सीमध्ये.
हो,
हां बाकी विकास नाही झाला, नाही झाला.
नाही झाला. हां हां.
ठीक.